ओम महिषासुरमर्दिनी तुळजापूर निवासिनी आई अंबा भवानीचा उदो उदो. मकर राशीचे राशी भविष्य ऑक्टोबर 2025मध्ये तुमचे कार्यक्षेत्र, आर्थिक परिस्थिती, आरोग्य, वैवाहिक जीवन आणि पारिवारिक जीवन कसे जाईल हे पाहणार आहोत. त्याचबरोबर उपाय देखील सांगणार आहे आणि आपल्या कुलदेवी देवतेचे नाव कमेंटमध्ये लिहा. 2025च्या ऑक्टोबर मासिक राशी भविष्यानुसार ऑक्टोबर महिना मकर राशीच्या लोकांसाठी सरासरीपेक्षा चांगले परिणाम आणू शकतो. या महिन्यात सूर्य तुमच्या भाग्यगृहात 17 ऑक्टोबरपर्यंत भ्रमण करेल. ही सूर्यासाठी फारशी चांगली स्थिती नाही, परंतु आम्ही याला नकारात्मक देखील म्हणणार नाही. सूर्य तुम्हाला अनुकूल किंवा प्रतिकूल परिणाम देणार नाही, म्हणून आपण असे म्हणू शकतो की सूर्य तुम्हाला मिश्रित परिणाम देऊ शकतो. 17 ऑक्टोबरनंतर सूर्य 10व्या घरात असेल, जे अनुकूल आहे, परंतु क्षीण स्थितीत असणे ही एक कमकुवत स्थिती आहे. म्हणून येथे देखील सूर्य तुम्हाला सरासरी परिणाम देत असल्याचे दिसते. या महिन्यात तुम्हाला मिश्रित परिणाम अनुभवता येतील. 27 ऑक्टोबरपर्यंत मंगळाचे भ्रमण सरासरी परिणाम देऊ शकते आणि त्यानंतर बरेच चांगले परिणाम देऊ शकते. बुधाचे भ्रमण तुम्हाला बहुतेक वेळा अनुकूल परिणाम देत असल्याचे दिसते. महिन्याच्या पहिल्या 6 माहीत गुरुचे भ्रमण कमकुवत असले. 27 ऑक्टोबरपर्यंत मंगळाचे भ्रमण सरासरी परिणाम देऊ शकते आणि त्यानंतर बरेच चांगले परिणाम देऊ शकते. बुधाचे भ्रमण तुम्हाला बहुतेक वेळा अनुकूल परिणाम देत असल्याचे दिसते. महिन्याच्या पहिल्या 6 माहीत गुरुचे भ्रमण कमकुवत असेल, परंतु दुसऱ्या 6 माहीत खूप चांगले परिणाम देऊ शकते. राहू आणि केतूच्या प्रभावाखाली शुक्र 9 ऑक्टोबरपर्यंत 8व्या घरात भ्रमण करेल, ज्यामुळे मिश्रित परिणाम मिळू शकतात. 9 ऑक्टोबरनंतर शुक्र भाग्यस्थानात असेल आणि भाग्यस्थानात त्याचे भ्रमण चांगले परिणाम देऊ शकते, परंतु क्षीण स्थितीत असेल. या महिन्यात शुक्राकडून मिश्र किंवा सरासरी परिणाम अपेक्षित आहेत. शनीचे भ्रमण देखील काही प्रमाणात अनुकूल परिणाम देऊ शकते. तथापि राहू आणि केतूच्या भ्रमणातून अनुकूल परिणामाची अपेक्षा करू नये. या सर्व ग्रहांच्या स्थितीकडे पाहता आपल्याला असे आढळते की या महिन्यात तुम्हाला सरासरीपेक्षा चांगले परिणाम दिसू शकतात. त्या तुलनेत महिन्याच्या दुसऱ्या 6 महिन्यात चांगले परिणाम मिळू शकतात. तुमच्या करिअर घरचा स्वामी या महिन्यात 9 तारखेपर्यंत तुमच्या 8व्या घरात राहील, ज्यामुळे कामाच्या ठिकाणी काही अडचणी येऊ शकतात. अडचणीनंतर काम यशस्वी आणि फायदेशीर असल्याचे दिसते. 9 ऑक्टोबर नंतर शुक्र भाग्यस्थानात असेल. शुक्र भाग्यस्थानात असणे ही अनुकूल स्थिती आहे, परंतु शुक्र त्याच्या सर्वात खालच्या स्थितीत असेल, जो एक कमकुवत बिंदू आहे. येथेही काही अडचणीनंतर यश मिळण्याची आशा आहे. तथापि शुक्राची ही स्थिती पाहता नवीन नवीन व्यवसाय निर्णय घेणे योग्य ठरेल. कोणत्याही नवीन उपक्रमात गुंतवणूक करणे देखील अयोग्य ठरेल. या काळात कामाच्या ठिकाणी किरकोळ समस्या येऊ शकतात, परंतु कोणतीही मोठी समस्या उद्भवू नये. अशा परिस्थितीत किरकोळ समस्यामुळे नोकरी बदलणे थोडे धोकादायक असू शकते. या महिन्यात बदल टाळणे चांगले. कामाच्या ठिकाणी महिना थोडा आव्हानात्मक असू शकतो, परंतु अडचणीनंतर तुम्ही तुमचे ध्येय साध्य करू शकाल आणि तुमच्या नोकरीचा आदर राखू शकाल. व्यवसायाच्या दृष्टिकोनातून बुध चांगला आधार देत असल्याचे दिसते, परंतु 10व्या घराचा स्वामी शुक्र स्थिती पाहता जोखीम घेणे टाळणे शहाणपणाचे ठरेल. तुम्ही आधीच केलेले काम सुरू ठेवण्याचा प्रयत्न करा. आशा आहे की तुम्ही त्यात चांगले कराल. तुलनेने महिन्याचा दुसरा भाग काम, व्यवसाय आणि नोकरी या दोन्ही दृष्टिकोनातून चांगला मानला जाईल. तुमच्या आर्थिक जीवनाबाबत तुमच्या नफाघराचा स्वामी मंगळ या महिन्यात सरासरी स्थितीत असेल. 27 ऑक्टोबरपर्यंत मंगळ 10व्या घरात भ्रमण करत आहे.
जरी गोचरशास्त्रानुसार 10व्या घरात मंगळाचे स्थान शुभ मानले जात नाही, आमच्या वैयक्तिक अनुभवात आम्हाला आढळते की 10व्या घरातील मंगळाचे भ्रमण तुमची आंतरिक ऊर्जा मजबूत करते आणि तुम्हाला तुमचे काम आणि व्यवसाय चांगल्या प्रकारे निर्देशित करण्यास अनुमती देते. तुम्ही तुमच्या नोकरीत चांगली कामगिरी करता आणि याचा तुमच्या नफ्यावरही परिणाम होतो. म्हणूनच जरी खूप चांगले नसले तरी तुम्ही या महिन्यात सन्माननीय नफा मिळवू शकाल. 27 ऑक्टोबर नंतर नफ्याची टक्केवारी सुधारू शकते. त्याचवेळी या महिन्यात धनघरचा स्वामीची स्थिती फारशी चांगली नाही. तथापि महिन्याच्या पहिल्या 6 माहीत धनघरचा कारक गुरु धनघरावर दृष्टी करेल आणि दुसऱ्या 6 माहीत धनघराचा कारक गुरु धनघराचा स्वामी शनीवर दृष्टी करेल, ज्यामुळे तुम्हाला बचत करण्यास मदत होईल. याचा अर्थ असा की या महिन्यात तुमचे उत्पन्न समाधानकारक असू शकते, परंतु तुमची बचत तुमच्या उत्पन्नापेक्षा खूपच कमी असू शकते. काही प्रयत्नांनी तुम्ही काही पैसे वाचवू शकाल. याचा अर्थ असा की नफा किंवा कमाईच्या दृष्टिकोनातून तुम्ही या महिन्याला सरासरी म्हणू शकता, परंतु तुम्ही तुमच्या बचतीबद्दल थोडे असमाधानी असू शकता. आधीच साठवलेले पैसे सुरक्षित ठेवण्यात अयशस्वी देखील होऊ शकता. या महिन्यात काही अनावश्यक खर्च तुम्हाला त्रास देऊ शकतात. ऑक्टोबर मासिक राशी भविष्य 2025 नुसार ऑक्टोबर महिना तुम्हाला आरोग्याच्या दृष्टिकोनातून सरासरी परिणाम देत असल्याचे दिसून येते. तुमच्या लग्नाचा किंवा राशीचा स्वामी शनी या महिन्यात वक्री होईल, ज्यामुळे तुम्ही रोगप्रतिकारक शक्ती थोडी कमकुवत होऊ शकते. महिन्याच्या उत्तरार्धात तुमच्या पहिल्या भावावर गुरुची अनुकूल दृष्टी असेल. शिवाय आरोग्यासाठी जबाबदार ग्रह सूर्य देखील महिन्याच्या उत्तरार्धात उपयुक्त ठरू शकतो आणि तुमचे आरोग्य सुधारू शकते. महिन्याच्या पहिल्या 6 महिन्यात तुम्हाला तुमच्या आरोग्याबद्दल अत्यंत सतर्क राहण्याची आवश्यकता असेल. विशेषतः ज्यांना आधीच फुफ्फुसाच्या समस्या आहेत आणि ज्या भागात थंडी हळूहळू वाढत आहे अशा भागात राहतात त्यांनी त्यांच्या आरोग्याबद्दल खूप सतर्क राहण्याची आवश्यकता आहे. अनियंत्रित खाण्याच्या सवयीमुळे तोंड किंवा पोटाशी संबंधित काही समस्या उद्भवू शकतात. कधी कधी जननेंद्रियाशी संबंधित काही समस्या देखील उद्भवू शकतात. महिन्याच्या पहिल्या 6 माहीत या समस्या अधिक त्रासदायक असू शकतात. महिन्याच्या उत्तरार्धात तुम्हाला या समस्यापासून एक तर उपाय किंवा आराम मिळेल किंवा त्या मोठ्या प्रमाणात नियंत्रणात राहू शकतात. या परिस्थितीत योग्य आहार आणि जीवनशैली स्वीकारणे आवश्यक असेल, कारण आरोग्यासाठी जबाबदार सूर्य महिन्याच्या उत्तरार्धात तुम्हाला मदत करू शकेल. सूर्य जरी बलवान असला तरी तो कमकुवत स्थितीत असेल, ज्यामुळे तुम्ही निष्काळजी राहण्यापासून वाचू शकाल. बृहस्पती कसा तरी तुमची अंतर्ज्ञान जागृत करेल आणि तुम्हाला योग्य मार्गावर मार्गदर्शन करेल, ज्यामुळे तुमचे आरोग्य राखण्यास मदत होईल. हा महिना तुमच्या आरोग्यासाठी सरासरी परिणाम देत असल्याचे दिसून येते, परंतु निष्काळजीपणा टाळणे महत्त्वाचे आहे. प्रेम जीवनाबद्दल बोलायचे झाले तर या महिन्यात तुमच्या पाचव्या भावाचा अधिपती शुक्र, जो प्रेम संबंधाचा देखील कारक आहे, 9 ऑक्टोबरपर्यंत तुमच्या आठव्या भावात असेल. आठव्या भावात शुक्राचे प्रमाण वाईट मानले जात नसले तरी राहू आणि केतूच्या प्रभावामुळे नातेसंबंधामध्ये सभ्यता राखणे खूप महत्त्वाचे असेल. अश्लीलतेच्या बाबतीत बदनामीचा धोका असेल. या व्यतिरिक्त कामुक विचार टाळणे शहाणपणाचे ठरेल. तुमच्या प्रेम जीवनाबद्दल पवित्रता आणि आदर राखल्याने तुम्हाला तुमच्या प्रेम जीवनाचा आनंद घेता येईल, अन्यथा तुम्हाला बदनामी होण्याची भीती वाटू शकते. शिवाय जर तुम्ही छोट्या छोट्या गोष्टीवर मोठे काम केले तर मंगळाची आठवी दृष्टी 27 ऑक्टोबरपर्यंत लहान वाद वाढवू शकते. 9 ऑक्टोबर नंतर शुक्राची स्थिती थोडीशी सुधारेल, परंतु शुक्र त्याच्या सर्वात खालच्या स्थितीत राहील. या परिस्थितीत तुम्हाला संपूर्ण महिनाभर सामाजिक शिष्टाचार राखावा लागेल.
तरच तुम्ही तुमच्या प्रेम जीवनाचा आनंद घेऊ शकाल. महिन्याचा दुसरा भाग विवाहाशी संबंधित बाबीमध्ये पुढे जाण्यासाठी सकारात्मक परिणाम देऊ शकतो. त्याचप्रमाणे आपण महिन्याचा दुसरा भाग वैवाहिक जीवनासाठी अनुकूल मानू. पहिल्या 6 माहीत काही विसंगती दिसू शकतात, परंतु दुसरा भाग चांगले परिणाम देत असल्याचे दिसते. महिन्याच्या दुसऱ्या 6 माहीत जुन्या समस्या देखील सोडवल्या जाऊ शकतात. ऑक्टोबर मासिक राशीफल 2025 नुसार ऑक्टोबर महिना तुमच्या कौटुंबिक जीवनात काहीसा कमकुवत परिणाम आणू शकतो. तुमच्या दुसऱ्या घराचा अधिपती शनी या महिन्यात आणि त्याच्या स्वतःच्या नक्षत्र वक्री होईल. राहू आणि केतू देखील दुसऱ्या घरावर प्रभाव टाकत आहेत. या सर्व परिस्थितीमुळे कुटुंबातील सदस्यांशी मतभेद निर्माण होऊ शकतात. या सर्वांचा सकारात्मक पैलू असा आहे की महिन्याच्या पहिल्या 6 महिन्यात दुसऱ्या घराचा अधिपती ग्रह गुरु दुसऱ्या घरावर दृष्टिक्षेप करेल, ज्यामुळे तुम्हाला कुटुंब संतुलन राखण्यास काही प्रमाणात मदत होईल. कौटुंबिक समस्या उद्भवू शकतात, परंतु महिन्याच्या पहिल्या 6 माहीत तुम्ही त्यावर नियंत्रण ठेवू शकाल. तथापि महिन्याच्या दुसऱ्या 6 माहीत परिस्थिती तुलनेने कमकुवत असू शकते, म्हणून महिन्याच्या दुसऱ्या 6 माहीत संतुलन राखण्यासाठी तुम्ही कौटुंबिक संबंधाबद्दल अत्यंत सावधगिरी बाळगली पाहिजे. भावंडाचा ग्रह शनी वक्री आहे आणि भावंडाचा, विशेषतः लहान भावंडांचा मंगळ या महिन्यात सरासरी स्थिती आहे. या परिस्थितीत तुमच्या भावंडाशी सरासरी संबंध दर्शवतात. तथापि महिन्याच्या दुसऱ्या 6 माहीत तिसऱ्या घराचा स्वामी आणि 11व्या घराचा स्वामी गुरु उच्च स्थानी असेल. तो तिसऱ्या आणि लाभ घरावर देखील दृष्टिक्षेप करेल. परिणामी महिन्याच्या दुसऱ्या 6 माहीत तुमच्या भावंडाशी तुमचे संबंध सुधारू शकतात. असे असूनही तुम्ही तुमच्या नात्यामध्ये कोणतीही निष्काळजीपणा टाळावा. दरम्यान या महिन्यात घरगुती बाबीमुळे सरासरी निकाल मिळू शकतात. जरी मोठ्या समस्या नसल्या तरी घरगुती बाबीबद्दल निष्काळजीपणे राहणे अयोग्य ठरेल. नियमितपणे गुलाबाचा सुगंध लावा, मुलींची पूजा करा आणि त्यांचे आशीर्वाद घ्या. भगवान सूर्याला नियमितपणे कुंकुम मिसळलेले पाणी अर्पण करा. व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि UmaShekhar aadhyatma चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका आध्यात्मिक आणि प्रेरणादायी माहितीच्या व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.